नमस्कार मंडळींनो, आज बनवलेला आहे शिळ्या भातापासून स्पंजी असा नाश्ता. तो तुम्ही बघू शकता किती मऊ आणि लुसलुशीत झाला आहे. तर रेसिपी बघूया. त्याआधी सखीस किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघूया. इथे मी शिळा भात तुम्ही बघितलाच होता पातेल्यामध्ये शिळा भात, रात्रीचा भात होता हा आणि मी सकाळी नाश्ता बनवलेला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळा भात काढून घेतला आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून ह्या प्रकारे त्याची प्युरी किंवा पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी नॉर्मल जाडसर ठेवायची, जास्त पण नाही. आणि आता बघू शकता ह्यामध्ये ना आपल्याला एक वाटी रवा टाकायचा आहे, जास्तही टाकलेला नाही मी. तुम्ही बघू शकता जे छोट्या वाट्या असतात ना आपल्या घरात ती, किंवा मोजून जर घेतलं तर 100 ग्रॅम एवढा आपण रवा ह्यामध्ये घातला आहे. एक चमचा बेसन घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे तुम्ही बघू शकता. आणि जास्त काहीच आपल्याला ह्यामध्ये घालायचं नाही, फक्त एक इनोचा सॅशे ह्यामध्ये ॲड करायचे किंवा पाऊच यामध्ये टाकायचा आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. आता हे आपण आहे ना साईडला ठेवायचे, ह्यामध्ये पाणी वगैरे लगेच आपण टाकायचं नाही आहे आणि हे साईडला ठेवून द्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला एक ताट घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादा डबासुद्धा घेऊ शकता छोटासा, किंवा कोणतंही भांडं घ्या, फक्त ते ना असं प्लेन असावं. आणि आता बघू शकता ह्याला मी थोडंसं तूप लावून घेते, तर तुम्ही तेलसुद्धा इथे लावू शकता, काहीच अडचण नाही. तूप लावा, तेल लावा, काही अडचण नाही. याला थोडंसं चिल्ली फ्लेक्स चिकटलं होतं ते मी काढून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि आता काय करायचं आपल्याला, हे ग्रीस करून झालं ना छानपैकी हे ठेवायचं आहे साईडला. आणि मी त्याला जे लागलेलं ब्रशला तूप होतं ना ते सुद्धा ह्यामध्ये असं डस्ट करून घेते किंवा झटकून घेते ब्रशचं सगळं. आणि आता ह्यामध्ये आपल्याला ते ताट आपण साईडला ठेवलं आहे तोपर्यंत ह्यामध्ये थोडंसं अजून आपल्याला अर्धा कप पाणी ॲड करायचं आहे. आणि आता इनो बघू शकता किती छान ॲक्टिवेट होती आहे. तर आता लगेच आपल्याला ह्याला एक फेरा फिरवून घ्यायचा आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे ह्याची कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, जास्त पातळ करायचं नाही. पातळ केलं ना तर हे जे आहे ना आपल्याला जसं स्पंजी आपल्याला हे रेसिपी पाहिजे किंवा आपल्याला हा नाश्ता पाहिजे तसा तो होणार नाही आहे. आणि सगळं आपल्याला हे मस्तपैकी ताटात बॅटर काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडं एक दोन वेळा ह्याला डस्ट करायचं आहे, जेणेकरून हे जे बॅटर आहे ना सर्व ताटात पसरेल. आणि तुम्ही बघू शकता ह्याची लेअर आत्ताच किती पातळ दिसते, म्हणजे बॅटर खूप कमी होतं. आणि जेव्हा आपण तो नाश्ता तुम्हाला दाखवलेला आहे मी, किंवा हा ढोकळा म्हणा किंवा काही पण म्हणा जे तुम्हाला दाखवलं आहे मी, तर किती एकदम त्याचं जे लेअर होती ती जाड पण दिसत होती आणि दिसणार पण आहे. तुम्ही बघू शकता परत दिसेलच तुम्हाला. आणि हे मस्तपैकी सगळं असं क्लीन करून घ्यायचं आहे भांडं, त्याला काहीच ठेवायचं नाही आहे. बघू शकता असं मस्तपैकी मी त्याला डस्ट केल्यावरती असा थोडासा मसाला घातलेला आहे, तर आवडत नसल्यास घालू नका, पण हे दिसायला छान दिसतं आणि नॉर्मल चवीला पण मध्ये मध्ये हे चव लागते ह्या मसाल्याची.
तर बघू शकता मी ते कढई आधीच तापायला ठेवली होती, यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही. मी कढईमध्ये जसं आपण केक बेक करतो ना बस त्याच पद्धतीने, आणि थोडंसं काठाला आहे ना थोडंसं जास्त वेळ मी याला बेक केलं किंवा शिजवलं, त्यामुळे थोडंसं काठाला आहे ना ताट थोडंसं नॉर्मल जळालं आहे, पण त्यात आपला जे ढोकळा बनवला आहे आपण हा किंवा नाश्ता बनवला आहे अजिबात जळालेला नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान निघून पण आला आहे, ताटालासुद्धा चिटकलं नाही. स्पंज तर बघा कसला भारी आला आहे. माहीने तर खूप आवडीने खाल्ला. आता शिळा भात तसा परतून खाल्ल्यापेक्षा आपल्याला कंटाळा येतो नेहमी शिळा भात तसा परतून खायचा, म्हणून असं आपण वेगळं काहीतरी करायचं जेणेकरून आपल्या मुलांना पण कळणार नाही त्यांना आपण शिळ्या भाताचा नाश्ता दिला, किंवा आपल्यालाही कळणार नाही खाताना की ही शिळ्या भाताची रेसिपी, ह्याची टेस्ट खूप छान लागते. आणि आपल्या घरात शक्यतोवर तर भात उरतोच उरतो आणि तो भात फेकून पण देऊ वाटत नाही. आणि जर का तुम्हाला आपली आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि परत भेटूया मंडळींनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.